बीडच्या आंतरवली सराटी गावातून मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा मुंबईकडे मोर्चा घेऊन निघालेत. ऊन, वारा, पाऊस कशाचीही पर्वा न करता हजारोंच्या संख्येने मराठा बांधव त्यांच्यासोबत आहेत. ट्रक, जीप, छोटा हत्ती, ॲटो वाहतुकीचा एक महासागरच जणू मुंबईकडे सरकतोय. पण तिकडे निघण्यापूर्वी जरांगे पाटलांनी नेहमीप्रमाणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर टीकेचे बाण सोडलेत. तथापि त्याचवेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंबाबत मात्र सॉफ्ट कॉर्नर दाखवलाय. ते म्हणाले, शिंदे चांगला माणूस आहे, पण त्यांना मराठा आरक्षणावर बोलू दिलं जात नाही. इथं एक गोष्ट महत्वाची आहे, ती म्हणजे सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी एकनाथ शिंदे यांच्या सरकारने मराठ्यांना आरक्षण दिलं. तेव्हा जरांगे पाटील विजयी गुलाल घेऊन वाशीवरून परत फिरले होते. पण त्यांनी शिंदेंना इशारा दिला होता, या गुलालाचा अपमान होऊ देऊ नका, मला परत यायची वेळ आणू नका. पण जे नको तेच झालं. जरांगे पुन्हा मुंबईकडे निघालेत, म्हणजे यापूर्वी उधळलेल्या गुलालाचा अपमान झालाय. पण तरीही जरांगे एकनाथ शिंदेंना सॉफ्ट कॉर्नर का दाखवतात? देवेंद्र फडणवीस त्यांच्या हिट लिस्टवर का असतात? या सगळ्या मागं काय राजकारण आहे ते आपण पुढच्या पाच मिनिटात समजून घेऊ. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. जरांगे पाटलांच्या भाषणात नेहमीच देवेंद्र फडणवीस हेच हिट लिस्टवर असतात. बैठका असोत वा लहान मोठ्या सभा, ते सतत फडणवीसांवर प्रहार करतात. तर दुसरीकडे शिंदे आणि त्यांच्या मंत्र्यांशी संवादाशी दारं खुली ठेवतात. एकदा तर ते फडणवीसांच्या सागर बंगल्याकडे निघाले होते, पण अर्ध्या रस्त्यातून माघारी फिरले. त्यावेळी कॅमेऱ्यांनी कैद केलेला एक प्रसंग चर्चेत आला. शिंदे एका मंत्र्याला म्हणाले होते, हे बघा, कुठलीही गोष्ट लिमिटच्या बाहेर गेली की त्याचा कार्यक्रम करतो. ही अप्रत्यक्ष धमकीच होती. त्यामुळे जरांगे पाटील काही काळ बॅकफुटवर गेले. तरीही आज ते शिंदेंनाच खरा माणूस म्हणतात. या मागचं राजकारण काय? कारण दोन सांगितली जातात. पहिलं, शिंदे कुठेतरी मराठा आरक्षणांवर जरांगेंच्या मताशी सहमत आहेत किंवा तसं वरवर तरी दाखवतात, त्यामुळे ते जरांगेंना छुपं बळ देत असावेत. दुसरं, शिंदे हे अमित शहांचे जवळचे मानले जातात, तर फडणवीसांना शहा अंतर ठेवतात अशी चर्चा आहे. म्हणूनच फडणवीसांविरोधात मोठा जनसमुदाय उभा राहिला तर शिंदेंना राज्यात राजकारण करायला सोपं पडतं. राज्य भाजपाला हे सगळं माहिती आहे, पण त्यांना शिंदेंविरोधात थेट बोलता येत नाही, कारण शिंदेंना दुखावलं गेलं तर वरच्यांची नाराजी येऊ शकते. म्हणूनच फडणवीसांचा माणूस मानले जाणारे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते देखील जरांगे पाटलांवर शरद पवार आणि उद्धव ठाकरेंचे माणूस म्हणून हल्ला करतात, पण शिंदेंचा नामोल्लेख टाळतात. शिंदेंचं वाढतं प्रस्थ पाहून दोन हजार तेवीस मध्ये फडणवीसांनी अजित पवारांनाही सरकारमध्ये घेतलं. त्यामुळे आता जरांगे अधूनमधून अजित पवारांवरही टीका करतात. आज सत्तावीस ऑगस्ट रोजी आंतरवली सराटीतून सुरू झालेला हा मोर्चा मुंबईत वाहतुकीचा मोठा प्रश्न निर्माण करू शकतो अशी शक्यता आहे. न्यायालयानेही मुंबई बाहेर म्हणजेच नवी मुंबईत आंदोलनाला जागा द्या असे राज्य सरकारला सुचवलंय.
पण या सगळ्यात शिंदेंनी मात्र आपलं दरेगाव निवडलं आणि त्यांच्या मंत्र्यांना स्पष्ट आदेश दिले, जरांगेंच्या मोर्चाबद्दल काहीही बोलायचं नाही. दुसरीकडे मंत्री शंभूराज देसाई यांनी सरकारने सांगितलं तर मी जरांगे आणि सरकारमध्ये मध्यस्थी करीन असं उसणं अवसान दाखवलं. काही वेळापूर्वीच अशाही बातम्या आल्या की उद्योगमंत्री उदय सामंत जरांगे पाटलांना भेटायला निघालेत. तसं सामंत अधूनमधून आंतरवाली सराटीत येतात जातात हे विशेष आहे. आता थोडं वेगळं राजकारण तपासून पाहू. जरांगे पाटील एकनाथ शिंदे यांचं सख्य हे दिल्लीपर्यंत जोडलेलं आहे असं आम्हाला वाटतं. मागे संसदेत वक्फ बोर्ड विधेयक आलं, त्यानंतर मुख्यमंत्री जेलमध्ये गेल्यास त्यांचं पद घालवणारं विधेयक आणलं गेलं. त्यामुळे आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू नाराज आहेत. त्यातच उपराष्ट्रपती निवडणुकीत अमित शहांनी राजनाथ सिंहांच्या माध्यमातून जगनमोहन रेड्डी यांना निवडणुकीत मदत करण्याची विनंती केली. जगनमोहन रेड्डी यांनी ही विनंती मान्य देखील केली. त्यामुळे नायडूंचा राग आणखी वाढला. आम्ही सोबत असताना जगनमोहनला फोन करायची गरज काय असं म्हणून नायडू यांच्या रागाचा पारा प्रचंड वाढलाय. पण भाजपने रेड्डी यांना फोन करण्यामागे असं बोललं जातं की नायडू एनडीए उमेदवाराला मदत करणार नाहीत, उलट केंद्रातील भाजपचा पाठिंबा काढून घेत. ते रोखण्यासाठी केंद्रानं अनिल अंबानींच्या उद्योगांवर ईडी सीबीआयचे छापे टाकले, कारण नायडू आणि अंबानी यांचे जवळचे संबंध आहेत. याच दरम्यान उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी राजीनामा दिला. त्यामागे मोठं कारण मुकेश अंबानी आणि गौतम अदानी यांचा वाद. अदानीवर अमेरिका नाराज आहे आणि अंबानींवर ट्रम्प प्रेम दाखवतात. चीन विरोधी लढाईसाठी अमेरिका भारताला जवळ ठेवू इच्छिते, पण मोदी अदानींसाठी अमेरिकेपुढे झुकायला तयार नाहीत. त्यातच मुकेश अंबानींची ट्रम्पशी वाढती जवळीक मोदींना खटकली आहे. त्यामुळे अंबानींच्या वंतारा प्रकल्पाची एस आय टी चौकशी सुरू झाली आहे. यातूनच एक मोठी प्लॅनिंग उघड झाली. धनखड, अंबानी आणि नायडू हे मिळून काही खासदारांना बाहेर काढून मोदी सरकारला अडचणीत आणू पाहत होते. आणि इथेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या दिल्लीत चकरा वाढल्या. जर दिल्लीतील मोदी सरकार डळमळीत झालं तर शिंदेंचं वजन आपोआप वाढतं. त्यासाठी महाराष्ट्रात फडणवीसांना मनोज जरांगेंच्या माध्यमातून जेरीस आणणं हा शिंदेंचा अजेंडा असू शकतो. पुढच्या काळात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होतील असे संकेत जरांगे पाटलांपर्यंत टीम शिंदेकडून पोहोचलेले असावेत. म्हणूनच जरांगे पाटील शिंदेंना सॉफ्ट कॉर्नर देत असावेत. त्याचवेळी जरांगे पाटील यांच्या मनात ठाम विश्वास निर्माण झाला असावा की जोपर्यंत फडणवीस सत्तेत आहेत तोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही आणि म्हणूनच ते सतत फडणवीसांवर हल्ला चढवत आहेत. तर ही होती आमची माहिती. तुम्हाला काय वाटतंय, यामागे खरंच दिल्ली ते गल्लीपर्यंत मोठं राजकारण आहे का? किंवा जसं राजकारणी वागतात त्याचप्रमाणे जरांगे पाटील देखील राजकीय डाव म्हणून एकनाथ शिंदेसोबत सॉफ्ट वागत असावेत? हा जरांगे पाटलांचा गनिमी कावा आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.